अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अ ब क ड वर्गीकरण करण्यात यावं, लहुजी साळवे अभ्यास आयोगातील मंजूर शिफारसीची अंमलबजावणी करण्यात यावी, या प्रमुख मागणीसाठी एक जुलैपासून मी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो होतो. या दरम्यान आमदार राजेश पवार आणि आमदार मोहन हंबर्डे यांनी सभागृहात प्रश्न उपस्थित करून सरकारचं आमच्या मागण्याकडे लक्ष वेधलं आणि आज बारा दिवस झालेले आहेत. अशा प्रकारची जाणीव आमदार बालाजी कल्याणकर आणि आमदार नरेंद्र भोंडे यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांना करून दिल्यानंतर सोबतच बाबूराव कदम पोहळीकर यांनीसुद्धा त्यांच्या माध्यमातून संपर्क करून या उपोषणाविषयी मुख्यमंत्र्यांना बोलणं केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी मला स्वतःला येणाऱ्या काळामध्ये म्हणजे काही दिवसामध्ये मंत्रालयामध्ये आपल्या प्रश्नाच्या अनुषंगानं बैठक लावू, माझी विनंती आहे, तुम्ही उपोषण सोडवा, अशा प्रकारचा शब्द आणि विश्वास दिल्यामुळे आदरणीय जिल्हाधिकारी यांनी लेखी निवेदन दिल्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, माझ्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या हे उपोषण थांबवत आहे. परंतु हे उपोषण जरी थांबलं तरी या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये धरणे आंदोलन चालू राहील अशा प्रकारचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
मुख्यमंत्र्यांनी आपल्याला किती दिवसाचा वेळ दिला?
साधारणतः आता जिल्हाधिकारी महोदय आणि कदम साहेब यांनी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर म सह्याद्री असेल किंवा सरकारच्या कु जिथे कुठे मुख्यमंत्र्याच्या सोयीनुसार वेळ मिळेल ती वेळ आम्हाला लवकरात लवकर देण्याचं आश्वासित केलेलं आहे.